NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी करून तब्बल चार वर्षांपासून पोलिसांना चकवा देणाऱ्या आरोपीला अखेर अटक करण्यात पोलिसांना यश आले. गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक सहाच्या पथकाने कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान हडपसर येथील बिराजदार नगर येथून मंगळवारी दिनांक आठ रोजी आरोपीला अटक करण्यात आले. अधिक माहितीनुसार दीपक घारोळे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपी घारोळे हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार झाला होता. मागील चार वर्षांपासून तो वेषांतर करून पोलिसांना चकवा देत होता. दरम्यान गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक सहाचे पथक लोणी काळभोर परिसरात पेट्रोलिंग करत असताना घरफोडीच्या गुन्ह्यातील फरार आरोपी दीपक घारोळे हा बिराजदार नगरजवळ असलेल्या कालव्याच्या कडेला उभा असल्याची माहिती पोलिसांना एका खबऱ्यामार्फत मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी सदर ठिकाणी छापा टाकून आरोपीला मोठ्या शिताफीने अटक केली आहे. आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाईसाठी लोणी काळभोर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच नवप्रभात न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.